जय हिंद. माझा प्रश्न आज आहे ना सत्ताधीशांशी आहे. सत्ताधीशांशी याच्यासाठी आहे की आपण आहे ना कोणती निर्णय घेतोय, त्याचा काय परिणाम भविष्यावर होणार आहे याचा सुद्धा विचार केला जात नाही. त्यामागे रिझन काय? आज देशाचा इतिहास, देशाची संस्कृती हे संपूर्ण नष्ट करायला आपण निघालेलो आहे. त्यामागे रिझन काय? तपोवन भूमी. नाशिकमध्ये तपोवन नावाचं एक ठिकाण आहे. हे ठिकाण म्हणजे त्याचा एक इतिहास आहे, तो देशाच्या संस्कृतीशी जोडला गेलेला आहे. दुसरी गोष्ट, सरकारने म्हणा किंवा आज जी काय डिसिजन घेतलेली आहे ना, नाशिकमध्ये जे काय चाललेलं आहे, म्हणजे संपूर्ण नाशिक हे भाग जो आहे ना, विभाग जो आहे ना, नाशिकचा श्वास आहे. आपण जे म्हणतो ना, एखादा श्वास संपला तर माणूस जसं संपतो ना, तसंच जो तपोवनभूमीचं जे डिसिजन घेतलेली आहे सरकारने, की ती डिसिजन जर गव्हर्नमेंटनी मागं घेतली नाही किंवा ती महानगरपालिकेने ती जर माघारी घेतली नाही ना, भविष्यामध्ये त्याचा परिणाम खूप काय अवघड होणार आहे. आज दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, सरकारने एक स्टेटमेंट दिलेलं आहे. पहिली गोष्ट म्हणजे क्लिअर करणं फार गरजेचं आहे, राजकारणाशी मला देणं घेणं नाही ना, राजकारण माझा मार्ग नाही. आणि दुसरी गोष्ट, ज्या दिवशी देशाचा प्रश्न निर्माण होईल ना, त्या दिवशी आम्ही आमच्या स्वतःसाठी सुद्धा महत्वाचं नसणार आहे. तिसरी गोष्ट, आज जी डिसिजन घेतलेली ना, त्याच्यामध्ये भरपूर साऱ्या गोष्टी आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. त्याचं सर्वप्रथम आहे ना, सर्वप्रथम हा मुद्दा काय आहे ना, ते समजणं फार गरजेचं आहे. महानगरपालिकेने काही डिसिजन घेतली की सरकारच्या भूमिकेनुसार मध्ये जो कुंभमेळ्याचं जे नियोजन होणार आहे पुढच्या वर्षी कुठे नाशिकमध्ये, त्या कुंभमेळ्याचं नियोजन करताना आहे ना, जे साधू संतांना जे राहण्याचे नियोजन करतात, साधुग्राम जे काय बांधायचं आहे ना, ते तपोवनभूमीत बांधायची डिसिजन घेतली आहे. तपोवनभूमीमध्ये बांधायची डिसिजन घेतली, बरं ठीक आहे, तिथपर्यंत तर ठीक आहे, पण तपोवनभूमीचा इतिहास बघावा, त्याची संस्कृती बघावं, त्याचा ते ना तपोवनभूमी एक इमोशन्स आहे, एक भावना आहे, एक देशाची संस्कृती त्याच्याशी जोडलेली आहे. देशाचं जे भविष्य आहे, जे मुलं आहेत, जे लहान मुलं आहेत, त्यांना काय इतिहास शिकवणार आहेत तुम्ही? आज जर तुम्ही जर छोट्या छोट्या गोष्टींमध्ये जर संपवायच्या मार्गावर निघाले, आज विकासाच्या नावाखाली सगळं देशाचं डिस्ट्रक्शन करून टाकलंय. आणि आज जर तुम्ही जर तिथला नाशिकचा सुद्धा इतिहास पुसायला निघाले असाल ना, पहिली गोष्ट हे होऊ दिलं जाणार नाही. आणि दुसरी गोष्ट, याच्यासाठी आम्हाला पर्याय पण द्यायला आहे ना, आमच्याकडे पर्याय, आम्ही डेटा द्यायला तयार आहे, फॅक्ट्स द्यायला तयार आहे, आम्ही सगळ्या गोष्टी द्यायला तयार आहे. दुसरी गोष्ट, तिसरी गोष्ट, आज सगळ्यात महत्वाचं म्हणजे सर्वप्रथम एक गोष्ट समजणं महत्वाचं आहे, सरकारची भूमिका काय आहे. गिरीश महाजन आहे, मंत्री आहे आपल्या स्टेट गव्हर्नमेंटमध्ये, हे यांनी एक स्टेटमेंट दिलं का तपोवनभूमीमध्ये जे झाडं आहेत ते झाड तपोवनभूमी या ठिकाणी असलेल्या ज्या झाडांचे स्थलांतर करणे शक्य आहे त्यांचे इतरत्र स्थलांतर करण्यात येईल, तसेच जे झाडे काढण्याची आवश्यकता आहे त्यांची भरपाई म्हणून प्रत्येक ठिकाणी 10 झाडे लावण्यात येईल. सर, आपली सध्याची परिस्थिती काय एन्व्हायरमेंटची माहिती आहे तुम्हाला देशाची? पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, सगळं ग्रामीण भाग सगळं कॉन्क्रिटीकरण करून टाकलंय. हीटवेव्हमुळे अनेक उष्माघातांचे बळी गेलेले आहेत अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ना अख्ख्या देशामध्ये. त्याचे आकडे सुद्धा गव्हर्नमेंटकडे नाही ना कोणत्या एनजीओ कडे नाही. हजारो एनजीओ देशामध्ये उभे आहेत, कोणताच फॅक्ट आपल्या देशामध्ये नाही. 10 झाडे लावले तर काय प्रूफ आहे आपल्याकडे? कोणती किती झाडे लावलेत आपण आपल्या देशामध्ये? दुसरी गोष्ट सर, आमच्यासाठी देश महत्वाचा आहे. आणि तिसरी गोष्ट, देशातील प्रत्येक व्यक्ती महत्वाचा आहे आमच्यासाठी ना. तुम्ही सुद्धा आमच्या परिवारातील सदस्य आहे, पण ज्या दिवशी देशाचा प्रश्न निर्माण होईल ना, त्या दिवशी आमच्यासाठी आमच्या घरातील व्यक्ती सुद्धा महत्वाचा निर्माण होणार नाही. आणि तिसरी गोष्ट, तुम्हाला एक गोष्ट सांगतो तुम्हाला मी, तुम्ही जे डिसिजन घेताय ना सर, साधुग्राम बांधायला आज कित्येक जमीन आहे ना नाशिकमध्ये. आता तुम्हाला एक फॅक्ट सांगतो, अनेक बिझनेसमॅन आहे, अनेक बिझनेसमॅन झाले, अनेक पॉलिटिशियन झाले, यांच्या डेटा लागत असेल ना जमिनीचा किती आहे तिथं, तर आम्हाला सांगा, आम्ही द्यायला तयार आहे या क्षणाला.
आम्ही दिवस रात्र करून सेव्ह एन्व्हायरमेंट सेव्ह कंट्री, पर्यावरण वाचवा देश वाचवाची मोहीम देशात राबवतोय. आम्ही याच्यासाठी नाही, आम्हाला आमच्या आयुष्यात काही कमी नाही, आम्ही आमचं आयुष्य कसं पण उभं करू शकतो. परंतु देशाचं भविष्य म्हणजे देशाचे युथ आहे, त्यांना चांगला श्वासच भेटला नाही आणि चांगलं पाणीच भेटलं नाही तर काय देशाला देऊन जाणार आहोत ना आपण? आज जर महिला सशक्तीकरणासाठी दोन गोष्टी देशात अजून पण झालेल्या नाही. महिला सशक्तीकरणासाठी नाही का कायदा बनवला, आम्ही लेटर लिहिले, भरपूर सारे निवेदन दिले, त्याच्यावर अजून पण डिसिजन घेतलेले नाही. दुसरी गोष्ट, RTI act अंतर्गत आम्ही भरपूर माहिती मागवायचा प्रयत्न केला, त्याच्यात सुद्धा आम्हाला डिटेल माहिती भेटत नाही. आज आपण देशाला कुठे घेऊन जात आहोत ना? आपल्याकडे राज्य विधिमंडळ आहे, सेंट्रलमध्ये संसद आहे, आपण कायदा बनवायचा आहे, आपल्याला आपले चांगले डिसिजन घ्यायचे लोकांच्या कल्याणासाठी, आणि ऍक्च्युली लोकांच्या कल्याणासाठी डिसिजनच नाही. याच्यावर तुम्ही एकदा पुनर् म्हणजे एक आमची एक सजेशन आहे, विनम्रतेने एक विनंती, तुम्ही ह्या गोष्टीवर विचार करावा. आणि दुसरी गोष्ट, आम्ही दोन मार्गावर चालतो, एक म्हणजे गांधीजींच्या अहिंसेच्या मार्गावर चालतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे नाही का रिव्होल्युशनरीच्या मार्गावर पण चालतो. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, अशफाकुल्ला खान, चंद्रशेखर आझाद, सचिन असे हजारो क्रांतिकारींच्या मार्गावर सुद्धा चालणारे माणसं आहे. पण आम्ही अहिंसेचा मार्ग आहे ना, हा देशाच्या म्हणजे हा जो अहिंसेचा मार्ग हा शेवटच्या मार्गापर्यंत असतो आणि आम्ही ना त्याच मार्गाने चालणार आहोत, आम्ही शांततेच्या मार्गाने चालणार आहोत. आणि दुसरी गोष्ट, सयाजी शिंदेचं स्टेटमेंट आहे ना, तुम्ही गांभीर्याने घ्या. दुसरी गोष्ट, सयाजी शिंदेचं स्टेटमेंट, सयाजी शिंदे साहेबांचं स्टेटमेंट तुम्ही गांभीर्याने घ्या, एवढंच आम्हाला सांगणं आहे.